श्री स्वामी समर्थ. आज आपण एकदम झणझणीत आणि चमचमीत शेवग्याच्या शेंगांची भाजी बघणार आहोत. नेहमी आपण डाळीमध्ये किंवा मग इतर कडधान्यांमध्ये या शेंगा टाकून भाजी बनवतो, पण आज आपण फक्त शेवग्याच्या शेंगांची ही रस्सा भाजी बघणार आहोत. एकदम मस्त आणि चमचमीत आणि एकदा बनवलीत आणि खाल्लीत की अजिबात ती चव विसरणार नाही, सारखी सारखी हीच भाजी करून खाल एवढी ही टेस्टी लागते. चला, आणि झटपटसुद्धा होते. यामध्ये आपण कोणतंही वाटणसुद्धा वापरणार नाही आहोत. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग बघू शकता इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्यांना अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. कट करून झाल्याच्या नंतर त्याच्या अशा आपल्याला शिर्डी काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यावरचं जे साल असतं ते आपल्याला काढून घ्यायचे आहे अशा प्रकारे, आणि त्याला आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे त्या स्वच्छ अशा धुवूनसुद्धा निघतात आणि त्याच्यातला उग्रटपणा असतो तो सुद्धा जातो. शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवण्यासाठी ज्या शेंगा कापलेल्या आहेत त्या मी थोड्याशा लांब किंवा मग मोठ्या आकारामध्येच कापलेल्या आहेत. आता जे आपण शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवणार आहोत त्यासाठी लागणार आहे आपल्याला बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा, एक टोमॅटो लागणार आहे बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर आणि आलं आणि लसूण मी तर ठेचून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पेस्ट करून घेतली तरीसुद्धा जमू शकते. आता आपण याची आमटी करूया. तर आमटी करण्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे गॅसवरती. थोडीशी कढई गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये 2 पळी एवढं तेल टाकायचं आहे. तेल इथे तुम्ही जर जास्त खात असाल तर टाकलं तरीसुद्धा जमू शकते. जेवढं तुम्ही तेल टाकाल तेवढी मस्त अशी या आमटीला तरी येईल. आता तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि त्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. तर मग बघू शकताय थोड्या वेळाने ह्या जो कांदा आहे तो हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे या कांद्याला. आता त्यामध्ये जे आपण बारीक चिरलेलं टोमॅटो आहे ते टाकूया आणि त्याला सुद्धा चांगला असं फ्राय करूया. आता कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असं फ्राय व्हावं किंवा मग शिजावं त्यासाठी आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. चवीप्रमाणे इथे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडेसे जिरे टाकायचे आहेत आणि चांगलं असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि त्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा आणि जे टोमॅटो आहे ते व्यवस्थित असं शिजलं पाहिजे. तर मग बघा इथे मस्त असं हे काही वेळाने कांदा आणि जे टोमॅटो आहे ते शिजलेलं आहे. आता त्यामध्ये आपण सुके मसाले आहेत ते ॲड करूया.
चला, सुक्या मसाल्यांमध्ये आपण जास्त काही ॲड करणार नाही आहोत. फक्त इथे मी आगरी कोळी मसाला जो नेहमी आपण जेवणामध्ये वापरते मी तोच टाकलेला आहे. तुम्ही जो मसाला वापरत असाल तो यामध्ये टाकू शकते. पाव चमचा एवढी हळद टाकायची आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि त्यालासुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे मी कांदा आणि टोमॅटो जेव्हा आपण फ्राय करत होतो तेव्हा लसूण आणि जी आल्याची पेस्ट केलेली होती ती टाकायची विसरलेले, तर आता टाकलेली आहे आणि त्याला चांगलं तेल सुटसपर्यंत फ्राय करून घेतलेलं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे हे जे आलं आणि लसूण होता तो तुम्ही कांदा आणि जेव्हा आपण टोमॅटो टाकलेलं कांद्यामध्ये तेव्हाच टाकायचा आहे आणि त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्या मसाल्याला तेल सुटलं की त्यामध्ये जे आपण शेवगाच्या शेंगा कापून ठेवलेल्या त्या घ्यायच्या आहेत, त्या टाकायच्या आहेत त्यामध्ये आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. जो मसाला आहे तो पूर्णपणे शेंगांना कोट करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये मस्त असा हा मसाला मुरला जातो, व्यवस्थित अशी चव लागते, आतपर्यंत हा मसाला व्यवस्थित जातो. आता जी शेंगा आहेत त्यांना व्यवस्थित असं परतून घेतलं या मसाल्यामध्ये की आपल्याला यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे. अजिबात आपल्याला यामध्ये गार पाणी टाकायचं नाहीये. कोमट पाणी टाकल्याने ही जी आमटी आहे त्याला तरीसुद्धा मस्त येते आणि चव आहे तीसुद्धा मस्त आणि एकदम टेस्टी लागते आमटी आणि शेंग आहे तीसुद्धा लवकर शिजली जाते. आता बघू शकता इथे मी पाणी टाकलेलं आहे, 2 ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी कमी जास्त करू शकताय. चांगली अशी त्याला एक उकळी काढून घेतलेली आहे. आता या आमटीला थोडासा घट्टसर बनण्यासाठी किंवा मग थिकनेस येण्यासाठी यामध्ये आपण आज शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. शेंगदाण्याचा कूट टाकल्याने ह्या जी आमटी आहे ती मस्त अशी चवदारसुद्धा बनते आणि ज्याची थिकनेस किंवा मग घट्टसरसुद्धा एकदम मस्त अशी बनते. शेंगदाण्याचा जर तुम्हाला कूट टाकायचा नसेल तर याऐवजी तुम्ही खोबऱ्याचं वाटण किंवा मग सुकं खोबऱ्याचं जे वाटण असतं ते टाकलं तरीसुद्धा जमू शकते. वाटण किंवा मग शेंगदाण्याचा कूट टाकून त्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. आता ही जी आमटी आहे ती शिजवताना गॅसची फ्लेम आहे ती अजिबात आपल्याला हाय करायची नाही आहे. लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही आमटी आहे ती शिजवून घ्यायची आहे. जर तुम्ही हाय फ्लेम केली तर त्या शेंगा आहेत त्या जास्त शिजल्या जातील आणि व्यवस्थित अशी ही आमटी बनणार नाही. ज्या शेंगा आहेत त्या तशाच्या तशा राहणार नाही, त्याचा गाळ होण्याची सुद्धा शक्यता असते. तर मग बघा इथे 9-10 मिनिटांनंतर मस्त अशी ही आमटी तयार झालेली आहे. यातील ज्या शेंगा आहेत त्या शिजलेल्या आहेत की नाही हे आपण चेक करून घेऊया. आता ज्या शेंगा आहेत त्या तुम्ही बघू शकता मस्त अशा शिजलेल्या आहेत. याच्यापेक्षा जर तुम्ही जास्त या शेंगांची आमटी शिजवली तर याच्या ज्या शेंगा आहेत त्या व्यवस्थित अशा तशाच्या तशा राहणार नाहीत, त्याचा गाळ होण्याची सुद्धा शक्यता असते आणि आमटीसुद्धा व्यवस्थित अशी बनणार नाही.
थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आणि एक उकळ काढून घ्यायचा आहे आमटीला आणि मस्त अशी ही झणझणीत चवदार शेवग्याच्या शेंगांची आमटी तयार झालेली आहे. आता यातील जो थिकनेस आहे किंवा मग ही आमटी घट्ट किंवा पातळ हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये पाण्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही ॲडजस्ट करू शकताय. आता इथे मस्त ही आपल्या शेवग्याच्या शेंगांची आमटी तयार झालेली आहे. ही आमटी बनवण्यासाठी आपण कोणतंही वाटण वापरलेलं नाही आहे किंवा मग वाटण तयार केलेलं नाही आहे. मस्त अशी ही झणझणीत शेवग्याची आमटी तयार झालेली आहे. आता पाहुणे आले घरी किंवा मग काय बनवायचं जेवायला हे समजत नसेल, सुचत नसेल तर पटकन ही 10 मिनिटांमध्ये आमटी तुम्ही तयार करू शकता. ही आमटी कशी वाटली ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर ही रेसिपी तुम्हाला थोडी देखील आवडली असेल तर एक लाईक रेसिपीला नक्की करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी मैत्रिणी, घरातील सदस्य आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.